लोकार्पण करण्यात आले जळगाव सिव्हिल हॉस्पिटल मध्ये आज एम आर आय च या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं त्यांच्या प्रसंगी आता गिरीश गोवा असे किंवा खासार मध्ये आमदार राजीमाबाई उपस्थित आहेत मला वाटतं जळगाव सिव्हिल मध्ये ज्या सुविधा पाहिजे आहेत सगळ्या सुविधा मेडिकल कॉलेजच्या मार्फत त्याच्यामध्ये एम आर आय मशीन असेल काही दिवसानंतर दाखल होत आहे मिल्क बँक आहे रिप्लेसमेंट आहे स्टोनचं ऑपरेशन करायचं आहे या सगळ्या सुविधा मला तरी असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव मध्ये आहेत ते कुठेच नसतील अशा पद्धतीचं आमचं हॉस्पिटल या ठिकाणी तयार झालेलं आहे गिरीश भाऊ आणि तुम्ही दोघांनी जाऊन आतमध्ये मशीनचं उद्घाटन केलेलं आहे आणि पाहणी पण केली आता राज्यामध्ये ऑपरेशन होतील असं वाटतं गिरीशभू पूर्वी या खात्याचे मंत्री होते आणि त्याच्यातले त्यांनी त्या मशीनीची माहिती घेतली की कोणत्या कंपनीचं आहे त्यामुळे असं काही करण्याची गरज राहिलेली नाही आहे कोणाचंच ऑपरेशन करण्याची गरज नाही आपण आप ते ऑपरेशन हे बघा तसं म्हणावं घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण येतं घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला हो अजितदादा पवार म्हणतायत की आता मलाही वाटतं की मी मुख्यमंत्री झालो पाहिजे होतील ना वाट बघा पण असंही असंही म्हटलं जात आहे की एका एका वेळेस छगन भुजबळ हे मुख्यमंत्री होऊ शकतील पण अजितदादा नाही असं संजय राऊत म्हणतात संजय राऊत काही फार मोठे शास्त्रज्ञ किंवा भविष्यकार नाहीये त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही आहे ते, ते पुढे खासदार होतील की नाही हे त्यांनी पहिले आपलं भविष्य तसावं पहलगाम सरकार हल्ला झाला असताना मोदी नवनवता सेलिब्रिटी सोबत मुंबईत येऊन चर्चा करतात अशी त्यांनी टीका केलेली आहे संजय राऊत जे पंतप्रधान अर्धा दौरा सोडून येतात ते का, बोलत का ते बोलत नाही हेच का बोलतायत मला तरी असं वाटतं की अशा पद्धतीने एखाद्या पंतप्रधान बोलणं म्हणजे सूर्यावर थुंकण्यासारखं आहे रायगडचा पालकमंत्री पद गावगुंडांच्या हाती देऊ नये असंही म्हणत आहेत ते हे कोण ठरवणार आहे कोण गुंड आणि कोण संत हे ईडी मध्ये गेलेला माणूस हा गावगुंड ठरवणार आहे काय आता दोन दिवसामध्ये पैसे येतील